मराठी इंडस्ट्रीमध्ये अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची वाहवा मिळवली. त्यांनी प्रेक्षकांच्या मनात वेगळी छाप पाडली. मात्र काही कारणास्तव त्यांना इंडस्ट्री सोडावी लागली. अशीच एक अभिनेत्री म्हणजे अर्चना जोगळेकर. अर्चना यांनी अनेक मराठी, हिंदी चित्रपटांमध्ये आपलं स्थान निर्माण केलं. रेखासारख्या अनेक दिग्गज कलाकारांसोबत काम करण्याची संधी त्यांना मिळाली. आपल्या अभिनयाच्या आणि सौंदर्याच्या जोरावर चाहत्यांना अर्चनाने घायाळ केलं. मात्र एका चित्रपटाच्या सेटवर असं काही घडलं ज्यामुळे त्यांनी ही इंडस्ट्री सोडून जाण्याचा निर्णय घेतला. 27 वर्षांपूर्वी घडलेल्या त्या घटनेमुळे अर्चना यांनी सिनेमासृष्टीला रामराम ठोकला. अर्चना 80-90 दशकात खूप लोकप्रिय होत्या. त्यांनी अनेक हिंदी चित्रपटांमध्ये काम केलं. संसार या चित्रपटात त्यांनी अनुपम खेर यांच्या मुलीची भूमिका साकारली होती. ती आजही स्मरणात आहे. या चित्रपटात रेखा आणि राज बब्बर मुख्य भूमिकेत होते. अर्चना यांनी 1985मध्ये मराठी चित्रपटातून आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. संसार हा त्यांचा पहिला हिंदी चित्रपट होता. छोटी भूमिका असली तरी लोकप्रिय झाली. त्यानंतर अर्चना यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केलं. हिंदी व्यतिरिक्त त्या मराठी आणि उडिया भाषेतील अनेक चित्रपटांमध्ये देखील दिसल्या. अर्चना जोगळेकर यांचा जन्म 1 मार्च 1965 रोजी चंद्रपूर, महाराष्ट्र येथे झाला आहे. अर्चना यांची आई आशा जोगळेकर उत्तम कथ्थक नृत्य कलाकार असल्याने अर्चना यांच्या बालपणापासूनच त्यांच्या घरात नृत्याचे धडे त्यांना मिळाले. एकीकडे नृत्यकला आत्मसात करत असताना त्यांनी उच्च शिक्षणाकडेही कायम लक्ष ठेवलं. त्यांनी BCom, LLB केल्यानंतर वकील म्हणून हळूहळू व्यवसाय सुरू केला. पण वकिलीपेक्षा अभिनय व नृत्य या कलांकडे त्यांचा जास्त ओढा होता. कलेच्या क्षेत्रात त्यांनी भरपूर प्रगती केली. शिवाजी मंदिर क्रीडा विभागाच्या खुल्या एकपात्री स्पर्धेत अभिनयाचं पहिलं पारितोषिक पटकावल्यानंतर त्यांना Ughadle Swarga che daar या नाटकात काम करण्याची संधी मिळाली होती. मुक्ता, कळत नकळत अशा काही मराठी नाटकांमधून भूमिका साकारतानाच दिग्दर्शक V. K. Naik यांनी Khichdi मध्ये आपले पुत्र शेखर यांची नायिका म्हणून अर्चनाला संधी दिली. या चित्रपटात नृत्याला वाव असल्याने अर्चना सरस ठरल्या. त्यानंतर Ardhangi, रंगत संगत, Nivdung, Eka Peksha Ek, Anpekshit अशा मराठी चित्रपटांमधून भूमिका साकारताना त्यांना मराठी मान्यवर दिग्दर्शकांकडे काम करण्याची संधी मिळाली. यातूनच त्यांचं व्यक्तिमत्व खुलत गेलं. अर्चना जोगळेकर यांनी व. पु. काळे यांच्या कथांवर आधारित अवघाची संसार या मालिकेच्या कथा, पटकथा, संवाद लेखन व दिग्दर्शन या साऱ्यांची जबाबदारी स्वीकारली होती. नायिका म्हणून त्यांची कारकीर्द खुलत असताना त्यांनी अशी आव्हानं पेलणं त्यावेळी खूप विशेष मानलं जायचं.
अर्चना यांनी राऊ ही मालिका व Nivdung चित्रपट यांचं नृत्य दिग्दर्शन सुद्धा केलेलं आहे. चुनौती या मालिकेपासून अर्चना यांनी हिंदीत पाऊल टाकलं. साम्राज्य या मालिकेचे कथा, पटकथा, संवादलेखन व दिग्दर्शन या जबाबदाऱ्या देखील त्यांनी पेललेल्या आहेत. संसार, बिहू बादशहा अशा काही हिंदी चित्रपटांमधून भूमिका साकारताना Archana Joglekar यांना दिलीप शंकर दिग्दर्शित Aatank Hi Aatank या चित्रपटात आमिर खान व रजनीकांत या दोन कलाकारांसोबत अभिनय करण्याची संधी मिळाली. त्यानंतर त्या पुन्हा चोडी बंगाली, श्री ओरिसा, मोहमूळ तमिळ अशा काही प्रादेशिक चित्रपटांमधून देखील चमकल्या. त्यांनी गणपती अथर्वशीर्ष, अर्धनारी नटेश्वर, विश्वविनायका अशा कार्यक्रमांचे नृत्य दिग्दर्शन यशस्वीपणे केलेलं आहे. 30 नोव्हेंबर 1997ची घटना एका ओडिसी चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान घडलेली. त्यावेळी अर्चना चित्रीकरणामुळे ओडिसामध्ये पंथानिवास या ठिकाणी राहत होत्या. एक दिवस रात्री एक व्यक्ती सही घेण्याच्या बहाण्याने अर्चना यांच्या खोलीत शिरला आणि त्याने त्यांच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता. पुढे डिसेंबर 1997 रोजी त्या माणसाला पकडण्यात आलं. त्याच्याविरुद्ध खटला भरवण्यात आला आणि एप्रिल 2010 साली त्याला 18 महिन्यांची कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. ही केस बरीच वर्षे चालली, पण अखेर अर्चना यांना न्याय मिळाला. अमेरिकेतील न्यू जर्सी येथील डॉक्टर निर्मल मुळे यांच्याशी 1999मध्ये विवाह केल्यानंतर Archana Joglekar न्यू जर्सी येथे राहायला गेल्या. डॉक्टर निर्मल मुळे संगमेश्वरचे आहेत. अर्चना यांच्या मुलाचं नाव ध्रुव. 2003मध्ये अर्चना यांनी न्यू जर्सी येथे एक नृत्यशाळा देखील उघडली. तिथे त्यांनी मुलांना शास्त्रीय नृत्याचं प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. 2014 साली आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त मराठी विश्व न्यू जर्सीतर्फे अर्चनाजींना सांस्कृतिक योगदानासाठी, तर त्याच वर्षी महाराष्ट्र दिनाच्या दिवशी भारताचे कॉन्सिल जनरल न्यूयॉर्क श्री ज्ञानेश्वर मुळे यांनी सांस्कृतिक क्षेत्रातील एक उत्कृष्ट मराठी व्यक्तिमत्व म्हणून त्यांना सन्मानित केलं होतं. त्यांना सूर शृंगार समदास यांच्याकडून शृंगारमणी आणि हिंदी साहित्य परिषदेकडून नृत्यभारती पुरस्कार मिळालेले आहेत. अर्चना चित्रपटापासून दूर असल्या तरी त्यांनी आजवर नृत्य सोडलेलं नाही. Archana Joglekar यांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.